Hello everyone, Sneha Memane व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही लाँग ट्रिप अरेंज केली होती. दरवर्षीही आम्ही कुठे ना कुठे जात असतोच, पण ते फिक्स नसतं की कुठल्या मंथमध्ये. तर या मंथमध्ये आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही जायचं ठरवलं कोल्हापूरला. तर कोल्हापूर माझं मोस्ट फेवरेट प्लेस आहे. माझी अशी इच्छा आहे की दरवर्षी मी आई अंबाबाईच्या दर्शनाला यावं, पण बघू ते कसं पॉसिबल होईल. आता ही वेळ तर माझी सेकंड इयर आहे. तर यावर्षी मी आणि माझ्या आहोंनी ठरवलं की आपण ज्योतिबाला जाऊ, ज्योतिबा, बाळूमामा आणि महालक्ष्मीला. ही ट्रिप म्हणजे एक प्रकारचं देवदर्शनच यात्रा होती आमची. तर आम्ही जेव्हा पोचलो त्याच्या सेकंड डेला आम्ही ज्योतिबाला पोचलो. ज्योतिबाच्या इथे इतकी गर्दी होती, कारण की दिवाळी वॅकेशन चालू आहे आणि त्यामुळे मोस्ट ऑफ फॅमिलीज देवदर्शन यात्रा करतात. तर इथेही तेच होतं, भरपूर गर्दी होती, पण तिथले जे वाईब्स होते ना, ओ my God, इतके छान होते आणि इतके प्रसन्न करणारे होते. आम्ही दोघांनी तर खूप एन्जॉय केलं. I don't know की आम्ही नेक्स्ट इयर कधी येऊ, कधी योग येईल, पण जेव्हा कधी योग येईल तर आम्ही नक्की ज्योतिबाला आणि इतर देवस्थानाला नक्कीच जाऊ. इथे मी माझा शॉर्ट व्हिडिओ शूट करत होते आणि खूप छान आमचं दर्शन झालं. ऑलमोस्ट आम्हाला किती 2 तास लागले रांगेमध्ये. श्लोकाने थोडासा त्रास दिला आम्हाला, ती थोडी वैतागली, कारण की लहान मुलांचे पेशन्स थोडे कमी असतात. तिला भूक लागत होती सतत, पण आम्ही तिथला प्रसाद वगैरे घेऊन तिला खाऊ घातला. इथले इतके वाईब्स इतके छान होते आणि भरपूर भाविक मंडळी तिथे दर्शनाला येत होती. काही काही जे भाविक होते त्यांचे वेगवेगळ्या प्रथा होत्या, काही त्यांचे पालखी होते, भरपूर काही असं बघायला मिळालं आम्हाला आणि आम्ही तर खूप छान एन्जॉय केलं तिथे. एन्जॉय म्हणजे खूप चांगले वाईब्स आहे आणि मला तर असं वाटतं की प्रत्येक जोडप्याने, प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीने देवदर्शन हे करावं. आपण जितके यंग आहोत तेवढं आपण देवदर्शन करू तेवढंच चांगलं आहे, की नाहीतर आपण असं म्हणणं की सेटल झाल्याच्या नंतर आम्ही देवदर्शन करू वगैरे, असं नाही. जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्ही देवदर्शन करत राहा प्रत्येक वर्षी. नंतर वरती आम्ही आल्याच्या थोडा पाऊस येत होता. मग आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला गेलो. तर आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन होतं शाहू पॅलेस. इथे मी काही क्लिप्स टाकले ज्योतिबा दर्शनाचे, कारण की जास्त व्हिडिओ काढता आला नाही, कारण की गर्दीच खूप होती तिथे, त्यामुळे आम्ही फोटोज काढू शकले.
त्याच्यानंतर शाहू पॅलेसला आम्ही गेलो, तर तिथे आतले व्हिडिओज किंवा फोटोज काढायला अलाउड नाही, हे सर्वांनाच माहितीच आहे. तर आम्ही बाहेरच येऊन फोटोज काढले आणि श्लोकाने पण खूप एन्जॉय केला. आजच्या नवीन पिढीला माहिती पाहिजे की आपल्या पूर्वजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत, त्यांचे वंशज कोण आहेत आणि इतर इतिहासही आपल्या लहान मुलांना आपण माहिती करून दिला पाहिजे. त्याच्यामुळेच आम्ही आमचा हा छोटासा प्रयत्न. आणि हे जे किल्ला तिथे त्यांनी बनवलेला, I think तो दिवाळीसाठी बनवला असेल किल्ला आणि खूप सुंदर बनवलेला होता त्यांनी. पन्हाळा गड बनवला होता. तर श्लोका तिथे बघतीये. त्याच्या cut to second day morning आम्ही लवकर उठून बाळूमामाला जायचं ठरवलं आणि बाळूमामाला आम्ही पोचलो तिथे. तिथेही आम्हाला दर्शनाला 1.5-2 तास लागलेच. अगेन वेकेशन्स आहेत, सगळीकडे फॅमिलीज, फ्रेंड्स फिरायला जातात आणि तो भाग वेगळा आहे, पण आमचं दर्शन खूप छान झालं. आम्हाला असं वाटलेलं की तिथे शासनकाठी असेल, पण नंतर आम्हाला कळालं की त्यांचं जे मूळ जन्मस्थान आहे मेतगे गाव, तिथे ती शासनकाठी आहे. तर आम्ही नेक्स्ट कधी आम्हाला योग आला परत जायचा तर आम्ही मेतगे गावाला सुद्धा जाऊ. त्यानंतर आम्ही थोडं आमच्या रूमवरती रेस्ट केला आणि संध्याकाळी आम्ही पोचलो रंकाळा तलावावरती. आणि आधी आम्हाला वाटलेलं की असेल नॉर्मल तलाव किंवा काही वाईब्स नसणार, पण खूप सुंदर वाईब्स होते. इतकं छान, इतकं सुदिंग, इतकं कूल वातावरण होतं की जसं काय आपलं नरिमन पॉईंट मुंबईचं. त्याच्यानंतर आम्ही तिथे भेळ, पाणीपुरी, शेवपुरी, आईस्क्रीम, फालुदा सगळं खाल्ल्यानंतर पोचलो महालक्ष्मी टेम्पलला. आणि तिथे अचानक माझ्या आत्याचा मुलगा आणि त्याची फॅमिली आणि त्याचे सासरची मंडळी आम्हाला भेटले. खूप छान वाटलं. आणि ही एक दत्त महाराजांची पालखी होती आणि अगेन इथेही खूप गर्दी. इथे दर्शन आमचं जरा व्यवस्थित झालं नाही, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा दर्शनाला गेलो महालक्ष्मीच्या, पण आम्हाला अगेन मुखदर्शनच करून निघावं लागलं. पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम आमची जेव्हा कधी यायचा योग येईल तेव्हा आम्ही चांगलं दर्शन करूच. आणि महालक्ष्मीला मी तशी बोलून आले की माझं नेक्स्ट इयरला किंवा नेक्स्ट टाईमला चांगलं दर्शन होऊ दे म्हणून. आणि ह्याच दिवशी म्हणजे रविवारी सकाळी आम्ही निघालो मुंबईला परत यायच्या साठी आणि खूप ट्रॅफिक होतं, पण आमची जी ट्रिप आहे खूप छान झाली, मस्त झाली. ट्रॅफिकमुळे थोडासा त्रास झाला, पण ये तो चलता है. आणि जर तुम्हाला माझा हा पहिला व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा,
व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Keep watching my vlogs. Thank you.